महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी भरणाऱ्या जत्रा यात्रांना भाविकांच्या दृष्टीनं विशेष महत्त्व आहे. या तीर्थक्षेत्रांना वर्षभर भेटी देणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील ब वर्ग तीर्थक्षेत्रांच्या परिसरात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनानं निधीची मर्यादा 2 कोटी रुपयांवरून 5 कोटी रुपये इतकी वाढवली आहे. राज्यातील आध्यात्मिक क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा निर्णय घेतल्याबद्दल अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हभप प्रकाश बोधले महाराज यांच्यासह वारकरी संप्रदायातील प्रमुख महाराजांनी उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. महाराष्ट्राला तीर्थक्षेत्रांची, संत महात्म्यांची समृद्ध परंपरा लाभली आहे. या तीर्थक्षेत्रांचा विकास करतानाच या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनातर्फे भरीव निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्या दृष्टीनं मोठ्या ग्रामीण तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी पायाभूत सुविधांच्या विकासाकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत अ वर्ग तीर्थक्षेत्रांसाठी निधीची मर्यादा 2 कोटी रुपये ते 25 कोटी रुपयेवरून 5 कोटी रुपये ते 25 कोटी रुपये इतकी वाढवली आहे. तसंच लहान ग्रामीण क्षेत्रांच्या ठिकाणी पायाभूत सुविधांच्या विकासाकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्गसाठीच्या निधीची मर्यादा 2 कोटी रुपयांवरून 5 कोटी रुपये इतकी वाढवली आहे. या निर्णयामुळे राज्याच्या आध्यात्मिक विकासाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे, असं मत वारकरी बांधवांनी यावेळी व्यक्त केलं. राज्यातील तीर्थस्थळं हा समाजाचा भावनात्मक ठेवा आणि आध्यात्मिक संस्कार केंद्र आहेत. त्यामुळं शासनानं वारकरी बांधवांनी केलेल्या मागणीचा भावनात्मक आणि व्यावहारिक पातळीवर विचार करून धाडसी निर्णय घेतला आहे. राज्य शासनानं उपलब्ध करून दिलेल्या निधीमुळं तीर्थक्षेत्रांचा पर्यटनदृष्ट्या देखील विकास होणार आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील सुमारे 479 ब वर्ग देवस्थानांना होणार आहे. त्यामुळं ब वर्ग तीर्थक्षेत्रावर येणारा प्रत्येक भाविक आपले मनापासून आभार मानत आहे, अशी सामूहिक भावनाही वारकरी बांधवांनी यावेळी व्यक्त केली.